हॅलो, नमस्कार मित्रांनो, काय बेस ना सगळे मजेत ना? तर मित्रांनो, आजचे ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज पहा मी मस्तपैकी एक नवीन कॉलेजला आलो आहे. कॉलेजचं नाव आहे मोहिते कॉलेज खोडाळा. तर मित्रांनो, हे कॉलेज खूपच सुंदर आणि खूप भारी आहे. ज्यांना कुणाला ॲडमिशन घ्यायचं असेल ना, ते तुम्ही इकडे घेऊ शकता. खरंच मित्रांनो, खूपच निसर्गरम्य गार सुंदर असं वातावरण आहे. खरंच मित्रांनो, उंचावर आहे, इथं मस्त गार हवा येते. खरंच खूप भारी दिसतंय कॉलेज. तर कॉलेजचं तुम्ही परिसर बघितलं ना तर खरंच खूप भारी. बघा इकडे खूप सुंदर अशी झाडं लावलेली आहेत, हिरवीगार मस्त दिसतात एकदम, जसं काय गार्डन. आणि मित्रांनो बघा, 3 मजल्याची बिल्डिंग आहे. आणि मित्रांनो भरपूर इथे ॲडमिशन होतात, YCMचे सुद्धा सांगा, रेग्युलर सांगा. आणि बघा मित्रांनो, या भिंतीवरती खूपच वारली चित्र खूपच सुंदर बनवलेले आहे. ते भरून खरंच असं वाटतं आपलं आदिवासी कॉलेज असं. आणि मित्रांनो इथं बघा, उन्मेष विविध गुणदर्शन मंच आहे. स्पार्क फाउंडेशनकडून अर्थसहाय्य केले. इथं गॅदरिंग वगैरे सगळे होतात आणि हे बेंच वगैरे लावतात. तिकडं शाळेतल्या मुली पण मस्ती करतात, कारण थोडासा आता लेक्चर नसेल म्हणून. तर मित्रांनो इकडे बघा, इकडे खेळायचं ग्राउंडसुद्धा आहे मस्त आणि पार्किंगची व्यवस्था आहे. आज एक्झाम आहे, तर मी सुद्धा एक्झामला, माझी बहिणीच्या एक्झाम, तर मी तिला सोडायला आलो. इकडे म्हणलं बाहेर बसतो, एक व्हिडिओ बनवू. इकडं बाईकची पार्किंगची व्यवस्था आहे. इकडं मोठं गेट आहे, याच्यामधून ST सुद्धा येते ग्राउंडमध्ये. आणि बघा मी पण हो इकडं बसलेलो आहे, तुम्हाला मी दाखवतो. हा बघा, तर हाय मित्रांनो. आणि मित्रांनो खरंच कॉलेज खूपच भारी आहे. तुम्ही इकडे ॲडमिशन घ्या आणि कधी आले नसाल इकडे तर या एकदा कॉलेजला व्हिजिट करा. खूप सुंदर वातावरण आहे इकडचं आणि कॉलेज पण. आणि हे बेंच सर्व रिकाम आहेत. हे रिकाम बेंच मस्त, जेव्हा कार्यक्रम वगैरे असतो तेव्हा मुलांना बसण्यासाठी मोठा कार्यक्रम असतो तेव्हा सर्व ही व्यवस्था आहे. आणि मोठा मित्रांनो हे जो पत्र्यांचा शेड बनवलेला आहे तर खरं तो खूपच भारी आहे आणि ऊन वगैरे लागत नाही पावसाळ्यामध्ये पण. आणि खरंच मित्रांनो, खोडाळ्यामधलं हे कॉलेज ना खरंच टॉपचं कॉलेज आहे, खूप भारी कॉलेज आहे. तर विद्यार्थ्यांनो चांगलं शिका, मोठे व्हा. धन्यवाद.